श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंदतत्वमीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग 11. सुखस्वरूप आत्मा. आत्मा सुखस्वरूप आहे असे नृसिंह उपनिषदामध्ये म्हटले आहे. आनंद आत्मा, आनंदच आत्मा आहे असे तैत्तिरीय उपनिषदामध्ये म्हटले आहे. आनंद इत्ये तदुपासित या श्रुतिवचनात आनंदाचीच उपासना सांगितली गेली आहे. आनंदमयोभ्यासात असे ब्रह्मसूत्रही आहे. आत्मैवेदं सर्व असे छांदोग्य उपनिषदात म्हटले आहे. ब्रह्मवैदं सर्वम असे नृसिंह उपनिषदात म्हटले आहे. ब्रह्मैवेदं विश्वम असे मुंडकोपनिषदात म्हटले आहे. अशी एकार्थ बोधक पुष्कळशी श्रुतिवचने आहेत. नृसिंह उपनिषदात असे म्हटले गेले आहे, तदेत सत्यमात्मा ब्रह्मैव ब्रह्मात्मैवात्र न विचिकित्स्यम. आत्माच ब्रह्म आणि ब्रह्मच आत्मा आहे, यात कोणी संदेह धरू नये. ब्रह्म आणि आत्मा यांमध्ये भेद मुळीच नाही. आत्मा एक एव साक्षी स्वप्रकाशः. आत्मा एकच आहे आणि तो साक्षी आणि स्वप्रकाश आहे. किम तन्नित्यमात्मात्र ह्येव न विचिकित्स्यम. आत्मा हा या देहामध्ये अविनाशी राहू शकतो का असा संशय घेऊ नये, शंका घेऊ नये. आत्मा सदैव अविनाशी आहे असे याच खंडामध्ये म्हटले आहे. याच्या आधीच्या 8व्या खंडामध्ये चिन्मयो हि अयमोंकारश्चिन्मयमिदं सर्वं तस्मात्. ज्ञानरूप हा ओंकार आहे, ज्ञानरूपच हे सर्व आहे आणि याच कारणास्तव परमेश्वर एवैकमेव तद्भवत्येदमृतमभयमेतद्ब्रह्म अभयं वै ब्रह्म.
अद्वितीय, अविनाशी आणि अभयरूप असा हा ओंकारच ब्रह्म आहे. हे ब्रह्मच परमेश्वर आहे. अभयच ब्रह्म आहे. ब्रह्माभयं ह्ययमात्माद्वितीयत्वात् ह्ययमोंकारस्तस्मात् परमेश्वर. एकमेव तद्भवति नात्र काचन भिदास्ति नैव तत्र काचन भिदास्ति. अत्र हि भिदामेव मन्यमान शतधा सहस्रधा भिन्नो मृत्योः समृत्युमाप्नोति. अद्वितीय असल्यामुळे हाच आत्मा अभयरूप ब्रह्म, त्याचप्रमाणे ओंकार आहे. हाच आत्मा परमेश्वर आहे. या आत्म्यामध्ये भेद नाही. तसेच ब्रह्म, ओंकार, परमेश्वर यामध्ये सुद्धा किंचितही भेद नाही. सर्व एकच आहेत. येथे भेद समजणारा किंवा मानणारा शेकडो वेळा भिन्न भिन्न होतो, म्हणजे शेकडो हजारो वेळा जन्मचक्रात सापडून वेगळ्या रूपाने राहून तितक्या वेळा पुन्हा पुन्हा मृत्यूच्या अधीन होत असतो. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.